चढलेले सुद्धा नाही. थोडा वेळ मी पुन्हा उठतो, कपड्यातून बाटली घेतो, फळीवरचा ग्लास घेतो, बाटलीतली दारू बुचात ओतून घेतो, बुचातली दारू बायकोच्या पलंगावर जाऊन पिऊन टाकतो, ग्लास कपाटात जाऊन धुवून टाकतो, हळूच बायकोच्या कानात डोकावून पाहतो, बायको मोरीत गाढ झोपलेली असते. बघितलं, ह्या बायकोचा त्या बायकोला पत्ता नाही आणि दारू मला अजून चढलेली सुद्धा नाही. थोड्या वेळानं पुन्हा उठतो आणि तसंच झोपून जातो त्या मायला.
धन्यवाद. यानंतर पुढील तीन क्रमांक तीनचा प्राइज आपण या ठिकाणी देऊया. स्मार्टफोन आहे रेडमी थर्टीन सी, बारा एकशे अठ्ठावीस जीबी मेमरी आहे, आठ जीबीचा रॅम आहे. आत्ताच लॉन्च झालाय, लगेच पहिला इकडेच आणलेलं आहे. चला चिठ्ठी काढण्यासाठी कोणीतरी यायचं,
हे लहान मुलांना नका.
माझ्या हातात काय नाही, तुमच्या गाववाले बोलतील ते. चला इकडून कोणीतरी या.
हा बोल, जाऊ. चांगला आहे ना?
आणि आमच्या गावातल्या पण काही मुली दिसतात इकडे सुनावर आलेल्या. मी कुठल्या गावचा आहे बऱ्याच जणांना माहिती असेल, काहींना माहिती पण नसेल तर सांगतो. मी पोशीर गावचा रहिवासी आहे. आताच आमचा पोशीर गावातला राजा, त्याचं पण लग्न जमलंय, कालच तुम्हाला बोलत होता Khandas मध्ये. चला कोणीतरी या लवकर, या या.
अरे दोन एक हाताचा कर बरोबर.
जोरदार टाळ्या होत्या अर्जुनसाठी पहिल्या.
ए तिला हलवायला रे. जिसका नाम जाएगा उसको काढ एक, जाऊ दे बघू दे. ए दोन टाक, परत टाक, एकच काढायचा. तीन काढले होते.
आता ज्यांचा नंबर लागणार नाही त्यांनी समजा त्या दोन चिठ्ठ्या माझ्याच होत्या, माझंच नाव होतं, एवढंच समजून समाधान मानायचं. थोडक्यात चुकलं बक्षीस म्हणून.
आलं आपल्याच त्या दोन. मुंबई.
जिकडून मोबाईल आले तिकडेच जातो वाटतो. लकी क्रमांक आहे आठशे ब्याऐंशी, eight eight two, Meera Rohan Roshan Kulkarni, Mumbai.
या मारे याला बी.
किती आहे? चार चार.
तो त्या भक्ताका गेला होता का अजून कुठे गेला होता विचारून बघा आता.
हे घ्या. आठशे ब्याऐंशी लास्ट नंबरची पावती. ए टाकलो ना.
क्रमांक दोन, स्मार्ट टीव्ही.
हा ए अतुल आनंद
तीन बक्षिसांसाठी आहे दादा इकडे पुढे आले. लकी ड्रॉ यालाच म्हणतात, जास्तच लकी माणूस दिसतोय. Smart T V, H D T V आहे सॅमसंगची.
या ठिकाणी
मार्गदर्शक एवढा सादर करतोय
दशरथ बुवा अलंकार यांच्या आवाजात.
आता जर घातले ना लॅपटॉप डोक्यात घाली आता गेला तर. ओय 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 हे आता घरी जा तुम्ही.
चला आता मी करत असलेलं सूत्रसंचालन, मी करत असलेली कॉमेडी तुम्हाला आवडलेली आहे. फक्त माझा चेहरा लक्षात ठेवा अशासाठी की भीमाशंकरला जाताना मी गाडी कुठे लावू हा मला प्रश्न पडतो दरवेळी. तर आता कुठेही गाडी लावली तरी मला वाटतंय की चालू जाईल याच्या पुढे.
जीवन सारे अर्पुनिया उभे केले ते स्वराज्य, मायभूमीची लाज राखण्या हाती धरली तलवार. शिवनेरी किल्ल्यावरी जन्मल छत्रपती, झाला उद्धार त्या मातीचा, हो झाला उद्धार त्या मातीचा. माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा.